भामाबाई वाडगे माय तुला लेक होईन. अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा
तुला बुरगुंडा होईल ग, बाया तुला बुरगुंडा होईल ग,
होईल ग तुला तुला बुरगुंडा
होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माय संजयची आई वाडगे माय, रावल्याची आई वाडगे माय, बिब्याची आई वाडगे माय, दुर्प्याची आई वाडगे माय तुला लेक होईन. अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरिले. ऐका मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं नाही. पूर्वीच्या मा माता मावल्या एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या, आता टिकली तर टिकली नाही तर होकली. हा आता निघाली टिकली. हा कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली की लाव बाथरूमच्या पाईपाला, का टिकली की लाव आरशाला, का टिकली की लाव कुठं भिताडाला. कपाळाला टिकली नाही पण आरशाला आणि भिताडा. खेडेगावामध्ये आल्यानंतर जरा बरं वाटतं बरं का. शहरामध्ये गेल्यानंतर बाबा चष्मा लावून बघावं लागतं, ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे. सौभाग्याचा आहे प्रतीक कुंकू. ऐका, कुंकवाचं महत्व जर ऐकावं वाटत असेल तर सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस अरण्यामध्ये भांगामध्ये सीतामय्या कुंकू लावायच्या, भागामध्ये सेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले आणि हनुमंतरायांनी प्रश्न विचारला, का ओ सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे भांगामध्ये सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्यांनी सुंदर असं उत्तर दिलं, ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू मावशी. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले, बुरगुंडा बाई तुला.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
वाडगे माय. बघ की दादा इकडे ठोकळाचे ठोकळं बसले की बघ, वाढायच्या नावानं बोंबा बोंब. मावशी कुठं? हा मला वाटलं इकडेच यायला काय की घेऊन घेऊन पावसायला होय. असू द्या, येऊ द्या येऊ द्या, मध्ये येत नाही. हा कोणी जागा सोडायची हा नाही. हा ऐका, वाडगे माय बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माय वाडक्या का वाडकी ए वरल्याळीच्या का का बघ तिकडे तोंडाकडे मका मका वाढायच्या नावानं बोंबा बोंब. एकी अर्धी कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठले घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शेंग देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळाय खुळखुळा देते. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. कच्चाई बेवाड, मच्छाई बेवाड, वराई बेवाड, वामनाई बेवाड, गोधाई बेवाड, कलंकाई बेवाड गे माय. चार युगाची काके पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोले चोखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
वाडगे माय. बस किर पिंट्या, घरी बी बस म्हणलं तर बसत नाही. म्हणतो मला श्रीराम महाराजाच्या गावाला यायचंय, श्रीराम महाराजाच्या गावाला यायचंय. अक्षय मामा आले ते, आकाश मामा आले ते, तुला वाढत्याल. शांत बस शांत बस. नाही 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 नाही, श्रीराम महाराज आपला मामा आहे, घेऊन येतो तुला कुरकुस पडा बिस्कुट. शांत बस शांत बस. बापावर गेला मुर्दा, कुठे गेले ते? खाली बघ, खाली बघ रे तू. वाडगे माय. मावशी दिवसभर गरमलं का नाही तुम्हाला? गरमलं का नाही का तुमच्या इकडे ऊनच नव्हतं? आता किती मस्त बारीक बारीक थेंब येलेत मध्ये, आता गार वाटायला का नाही इशी लावल्याने? मग इथं म्हणा तुझी चिंता त्याशी सर्व आहे. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका उगा. हा ऐका, आला वाडगे माय. कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागे स्तंभ पुडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला सेवयो. बुरगुंडा बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. तुला बी होईल मला बी होईल, मला बी होईल मला बी मला बी होईल, तुला बी होईल,
वाडगे माय वाडके का वाडके वाडके बेकार वाडा के राव लाल शर्टवाला नुसतंच हसताय राव. हा वाडा के काहीतरी साऊंड सिस्टीम वा वा माऊली साऊंड सर्व्हिस बोरगाव बुद्रुक वा वा सुंदर माशी माईक सिस्टीम दिली त्यांनी. एकशे एक रुपयाचं पारितोषिक दिलं, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. एजंट आहे तुम्ही. वाडगे माय कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी भक्ता लागे स्तंभ पुडोनी हिरण्यकश्यपूचा वध करोनी भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से भयो बुरगुंडा बाई तुला. तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, बुरगुंडा होईल तुला. वाडगे माय इकडं बसलेला वाडा की काहीतरी वाड की पांढऱ्या शर्टवाला. हा वाड की लगीन झालंय तुझं? नाही करतो का माझ्या संग? एकावर एक फ्री. दोन हजार चोवीस ची ऑफर दौडू नकोस, तू माझा राणा आणि मी तुझी अंजली. म्हणजे आपलं लागिर झालं जी. वाडगे माय वाडकी दादा वाडकी मावशी वाडकी बेकाऱ्याला काहीतरी. तुमच्याकडे काय मोदीचे दोन हजार पडले नाही काय बाबा? इमा नाही नसू द्या नसू द्या. वाडगे माय हा बस बस शांत बस शांत बस, नाही तर ह्या बघ सिस्टीमवाल्यानं दिलं मामा देतील की. असं कसं श्रीराम मामाला सोडायचं असतं. वाढत्याला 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 वाढ नाही नाही घेऊन येतेत घेऊन येतेत घेऊन येतेत. नाही नाही मामा घेऊन येतो. श्रीराम मामा आपलाच आहे. कुरकुट पुडा बिस्कुट पुडा श्रीराम मामा वाढतो की वाढतो की वाढतो की. आता तर खिशात हात घातलाय मामानं, पाच जिल्हे जोडून आणलेला आहे. मामासाठी एक नाव घेते की कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, श्रीराम महाराजांना पिक्चर दाखवलं तुमचं आमचं जमलं. वा वा कस काय बाबा लावा चुना थोडा बी इकडे.
वाडगे माय. भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विटेवर समचरण ठेवोनी, भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले से माय. ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय बाबा? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण माझ्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. बाबा तुला कोणतं ज्ञान होईल? ओ मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकुना सांगितला, संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखो नि माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखो नि. ऐका, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल तर मावशी खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. माझ्या माझ्या ऐका, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. ऐका बाबा, बापानं बिडी पिली, आओ बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते. हा, बापानं हातभट्टी पिली पोरग नाईन्टी पिते. कडू इंद्रावून पेरल्यात जाय फळ लागण्याची शक्यता आहे का? आता म्हणा की हाय करा. हा बघा हो काही कडू इंद्रावून पेरल्यास जायफळ लागण्याची शक्यता आहे का? हा, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
फळे
चांगलं बाबा, चांगलं बाबा पेर बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंब कसं लागलं नाही तर. येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. ऐका मावशी, आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत, चांगले संस्कार केले पाहिजेत. हा ऐका, मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत असल तर आग लागो तुझ्या बंगल्याला. म्हणून मला आवर्जून म्हणा वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती, जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत, नाहीतर ते डुलतच येणार आपल्या घरी, लेझिम खेळतच येणार, नाट करते.
मला असं वाटतं बाबा, जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे. तुमचाही रामकृष्ण बुवा येडशीकरांचा फडा फड जवळ आहे ना तुम्हाला?
हो हो
तुम्ही तिकडलेच आहो का? फडावरचेच नाही का? बरं जाऊ द्या, कसले का असं आपण जवळ तरी आहेत वाटतं की शेजारी.
हो, जवळ आहे.
हा असू द्या असू द्या. हा ऐका, भजन करता का गावात रोज एकादशीला, पौर्णिमेला?
हो, असतं असतं.
हा हा रोज करतेत ना भजन?
हो, करते.
एकादशीला करते ते. ऐका, पण एकादशीला तर करतेत का? हा ऐका, हो का हे असले म्हातारे.
करतेत करते.
हा ऐका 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 ऐका, हा ऐका, जीवनामध्ये अशी नशा केली पाहिजे मावशी की मरेपर्यंत नाही सुटले पाहिजे. हो का ही जे आहेत ना टाळकरी भजनी मंडळ, ह्यांनी खऱ्या अर्थानं परमार्थ टिकवला. पण तुमच्या पुढी आता तुमच्या गावातून एकटे श्रीराम महाराज आहेत का?
नाही नाही.
हा भरपूर आहे का? वा वा, टाळी वाजवा मग. आता ऐका, कशी नशा लागली पाहिजे जीवनामध्ये आल्यानंतर नशा लागली पाहिजे. एखादा म्हातारा किती बी दुखण्यात पडलेला असू द्या, टाळकरी एखादा भजनकरी म्हातारा, त्याला किती बी दुखण्यात पडलेला असू द्या, टाळाचा पकवाजाचा कानावर आवाज पडला त्याला तिथं जाऊन तरी बसावं वाटतं. या अशी नशा लागली पाहिजे. म्हणून मला आवर्जून म्हणा वाटतं, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पी ली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरिनाम का प्याला पी कर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. अशी नशा लागली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होत आहे का? का हलिलास रे सुदाम? ए नीट बस इकडे, हालायला आधी केलास का पण? हा चल चल चल, एकशे पाच एकशे पाच हालतंय राहते. हा ओके, चला. ह्याच्यानं काय होत आहे का? दिवाळ काढलं या संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान,
घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान.
दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या, दिवाळ काढलं या संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान,
घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान, घोट घोट पेल्यान.
चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. म्हणून हाँ, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. मी आताच काय म्हणलं, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे मावशी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. पण प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे ती आई असते. प्रत्येक लेकराची पहिली, माझी भाषा कळते का नाही की तुम्ही तुमच्याच धुंदीमध्ये आहात? माझ्याकडे लक्ष द्या जरा, फ्रेश बसा मावशी.
खऱ्या अर्थानं प्रत्येक लेकराची गुरु पहिली कोण असते बाबा? आई असते. हा ऐका, एक दोन महिन्यापूर्वी एक, एक बातमी होती बघा लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यातली. मुलगा पोटात असताना आईनं एकशे आठ वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. ऐका, मुलगा पोटात असताना आईनं एकशे आठ वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा नऊ वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. ही न्यूज ऐकल्या का? पेपरला होती, टीव्हीला होती. हा, ही ही न्यूज आहे, ही न्यूज खरी आहे. ऐका, संस्कार इथून सुरुवात होतात. आपली आई पोटात असताना आपली आई काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते. आपली आई काय बघते? सात वाजता तुझ्यात जीव रंगला पाहते. आणि पोरग का पुन्हा पोरगी घेऊन पळून जाणार नाही. अहो इथून संस्कार चालू होतेत बाबा, इथून संस्कार चांगले सुरुवात होते. मदालसेना तर पोटामध्ये उपदेश केला, मदालसेना पोटात उपदेश केला. हा, इथून संस्कार सुरुवात होतात. हा, मुलगा होद्या ना, आता कळतं होद्या, पुन्हा सांगू पुन्हा सांगू म्हणण्यामध्ये आयुष्य जातं. हा, आपलं आयुष्य जातं त्याला सांगण्यामध्ये. हा, ऐका, मग आपण म्हणतो छत्रपती शिवाजीराजे पुन्हा जन्माला या. पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराज रेडे आहेत, पण त्याच्यासाठी मा जिजाऊ आई साहेब लागतात. छत्रपती शिवाजीराजे येण्यासाठी तयार आहेत. मा जिजाऊ साहेब कशा होत्या लक्ष देऊन ऐका बाबा. धन्य धन्य तोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मा
धन्य धन्य होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्याला नव्हता हो वाली.
दिन दुबळ्याला नव्हता हो वाली, दिन दुबळ्याला नव्हता हो वाली,
आया बहिणीची संकट टाळी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
नव्हता वेळी त्या वेळी वाली, नव्हता कोणी त्या वेळी वाली.
म्हणे जिजाईचा खंत कधी होईल याचा अंत, म्हणे जिजाईचा खंत कधी होईल याचा अंत, करी विनंती आई हिला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा. पुरुष मंडळ महिला मंडळ एक हात जोडून विनंती तुम्हाला, कुणी आपली जागा सोडू नका. आणखी एक भारूड तुमच्या पुढं सादर होईल, शेवटचं भारूड होईल, त्याच्यामुळं कुणीही आपली जागा सोडू नका. आम्ही रोज रोज येत नाही तुमच्या इथं. जागरा दिवशी भारूड ठेवायचं होतं, पण का तिकडं स्वयंपाकाचा राडा असतो म्हणून आज निवांत आहे म्हणून आज ठेवलं, तरी पण बी मावशी असं झटकून मोकळं.
हा हा, असंच येऊ का तर मग काय तर. हा चला, याने हा यानंतर शेवटचं भारूड होईल. सगळ्यांनी जागेवर बसायचं. दोन.